कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात बेरोजगारांची वाढती संख्या लक्षात घेऊन रोजगार मेळाव्याचे आयोजन शिवसेनेच्या कल्याण शाखेतर्फे करण्यात आले होते. त्यात सातशे बेरोजगारांना कामाची संधी मिळाली. सुमारे तीन हजार बेरोजगारांनी यावेळी अर्ज दाखल केले होते. कल्याणचे शिवसेना शहर प्रमुख विश्वनाथ भोईर तसेच स्थानिक कार्यकर्त्यांनी कल्याणातील गीता हॉलमध्ये या मेळाव्याचे आयोजन केले होते. Mumbai airport, Taj hotel, Jupiter hospital, Kotak Mahindra, H D F C bank, I C I C I bank, Vodafone अशा ठिकाणी बेरोजगारांना नोकरीच्या संधी उपलब्ध करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात आले. सुमारे तीन हजार बेरोजगार तरुणांनी फॉर्म भरले. त्यापैकी सातशे तरुणांची निवड होऊन त्यांना लगेच नेमणूक पत्रही देण्यात आले. या कार्यक्रमाला प्रकाश पाटील, महापौर राजेंद्र देवळेकर, भिवंडीचे आमदार रुपेश म्हात्रे, आमदार शांताराम मोरे, कल्याण डोंबिवली महानगर प्रमुख विजय साळवी यांच्यासह नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, India T V news.